भारतीय जनता पक्षातून महिला उमेदवार अश्विनीताई निवडणुकीच्या रिंगणात. खोपोली प्रभाग क्रमांक चौदा मधून अश्विनीताई प्रल्हाद अत्रे इच्छुक. खोपोली नगरपरिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक चौदा मोगलवाडी येथील रहिवासी, साधी राहणीमान, उच्च विचार, संवेदनशील आणि सर्वसामान्यांची हक्काची भगिनी म्हणजे अश्विनीताई अत्रे. यांचा स्वभाव अतिशय शांत व समजूतदार असल्याने अश्विनीताई यांना शहरात खूप मान आहे. तसेच भारतीय जनता पक्षाच्या खोपोली शहर महिला अध्यक्ष असल्याने त्यांनी अनेकदा समाजकारण केले आहे. खोपोलीत निवडणुकीचे वातावरण पाहायला मिळत आहे आणि शहरात यशवंत साबळे यांच्या पक्षप्रवेशाने भाजप आघाडीचा पक्ष असल्याचे पाहण्यास मिळत आहे. खोपोली नगरपरिषदेवर भाजपचा नगराध्यक्ष निवडून येईल असे वातावरण निर्माण झाले असून प्रभाग क्रमांक चौदा मधून भाजपच्या शहर अध्यक्ष अश्विनीताई प्रल्हाद अत्रे यांनी सुद्धा होणाऱ्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. जनसामान्यांना आपले समजून सर्वांना एकत्र घेऊन काम करणाऱ्या स्वच्छ प्रतिमेच्या कार्यकर्त्या म्हणजे अश्विनीताई अत्रे. आपला प्रभागापुरत्या मर्यादित न राहता संपूर्ण खोपोली शहरातील लोकांच्या अडचणींना समजून घेऊन त्यांचे निराकरण करण्यासाठी त्या सतत पुढाकार घेताना दिसत असतात. अश्विनीताई अत्रे यांनी कोविडच्या कठीण काळात शहरातील गरजू रुग्ण, पोलीस कर्मचारी तसेच प्रशासकीय अधिकारी यांना घरगुती जेवण व्यवस्था, इर्शाळवाडीसारख्या दुर्गम भागात स्वतः उपस्थित राहून महिला बचत गटांच्या माध्यमातून सेवाभावी कार्यकर्त्यांना जेवण आणि आवश्यक मदत पुरविल्या. त्यांच्या या निस्वार्थ सेवेला ओळख देत तत्कालीन खालापूरचे तहसीलदार आयुब तांबोळी यांनी स्वतः त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला होता. खोपोली शहरात घडणाऱ्या अपघातांमध्ये आणि आपत्कालीन प्रसंगी मदतकार्य करताना त्या नेहमी आघाडीवर असतात. स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने आणि संस्थात्मक पाठबळाने त्या संकटातही माणुसकी जपणारा चेहरा ठरल्या आहे. शासनाच्या विविध योजनांमधील अडचणी समजून घेऊन त्यावर मात करून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत त्या योजना पोहोचाव्यात यासाठी अश्विनीताई अत्रे सतत प्रयत्नशील आहेत. अनेकांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यात त्यांचा सहभाग थेट आणि परिणामकारक राहिला आहे. प्रभागात पावसाळ्यात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यास ग्रामस्थांचा पहिला फोन अश्विनीताईंनाच केला जातो. इत्यादी केलेल्या समाजसेवेमुळे अश्विनीताई यांना येत्या निवडणुकीत फायदा होईल अशी चर्चा आहे. याच कामाची दखल व पक्षाशी एकनिष्ठ असल्याने भारतीय जनता पक्ष अश्विनीताई प्रल्हाद अत्रे यांचा येत्या निवडणुकीत चांगला विचार करतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.